नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी माझी नित्याची तुळशी पूजा कशी असते तीच सांगणार आहे. सर्व स्त्रियांनी आवर्जून करावी, करतातच, पण ज्या कोणी करत असेल त्यांनी करावी. कारण एक पाच मिनटं का होईना आपण तुळशीजवळ राहून शुद्ध हवा आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे मनाचंही शुद्धीकरण होत असतं. तिला पतिव्रता म्हटलं गेलेलं आहे तुळशीला. ते सत्कर्म करण्याचं काम या वृक्षवल्लीपैकी तुळशी मातेने घेतलेलं आहे. पाणी घालतं, पूजा झाल्यानंतर जेव्हा पाणी घालतं तेव्हा आईने मंत्र सांगितला होता, तुळशी तुळशी पाणी घालते कळशी कळशी आई तुळशी आई अमृताचं आळं, पाणी घालीन जाळ्यामुळं उद्धर माझ्या बारा कुळं, लक्ष्मणाने आणली रामाने लावली सीतेने केली सेवा, माझा नमस्कार तेहतीस कोटी देवा. आणि असं म्हणून तिला नमस्कार करायचा, हळदी कुंकाचं बोट लावायचं आणि तिला सांगायचं सतत आम्हाला ऊर्जा दे जरा, अखंड सौभाग्य दे, सृष्टीचं मंगल हो. हा आशीर्वाद आपण तुळशी मातेकडून घ्यायचा असतो आणि मग तिला नमस्कार करायचा. अशी ही नित्याची देवपूजा झाल्यानंतर रोज होणारी पूजा. त्याचप्रमाणे सूर्याची सुद्धा मी नित्य पूजाच करत असते. तोही ऊर्जेचा स्रोतच आहे. आपल्याला माहिती आहे संपूर्ण सृष्टीचा कारभार सूर्यामुळे चालतो. आणि संक्रांतीच्या पर्व काळात तर याच्या संक्रांतीच्या अगोदर दहा दिवस आणि संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत सूर्याची नित्य नियमानं आम्ही पूजा करतो. मी तर रोजच करते, पण सर्व महिलांनी आवर्जून करावी अशी ह्या सूर्याची पूजा असते. आता सूर्यदेव आपल्याला माहिती आहे सात घोड्याच्या रथावर स्वार होऊन सुसाट निघालेला असतो, असं आईची गोष्ट असायची. आणि म्हणून तर आता वारा खूप सुटतो या काळामध्ये. तो म्हणतात घोड्याच्या टापांमुळे घोडे भरधाव धावतात सृष्टीमध्ये, म्हणून तो वारा सुटलेला आहे. अशा ह्या सूर्याची पूजा केल्यानंतर त्याचं नामस्मरण करायचं. त्याची बारा नावं नित्य घेतली जातात. ओम सूर्याय नमः, ओम नारायणाय नमः, भास्कराय नमः, आदित्याय नमः, अर्काय नमः, हिरण्यक्षाय नमः, बृहस्पती नमः, ओम सूर्याय नमः, ओम भगवते नमः, भास्कराय नमः, रवे नमः, असे नावं घेऊन त्याला हळद कुंकू वाहून आशीर्वाद मागायचा. हे सूर्यदेवा, संपूर्ण सृष्टीचं कल्याण कर, सर्व जग सुखी ठेव, असं म्हणून वंदन करायचं. आणि मग आपली पूजा संपन्न झाली असं समजायचं. मला वाटतं सर्व करत असतात, नसेल तर संक्रांतीनंतरच्या पर्व काळात रथसप्तमीपर्यंत तरी सर्वांनी जरूर करावी अशी ही माझी तुळशी पूजा आणि सूर्यपूजा होय. धन्यवाद.